नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
राहुरी फॅक्टरीतील वन चेतना केंद्राला आग, नागरिकांमध्ये घबराटीचे वातावरण. राहुरी फॅक्टरी येथील वन विभागाच्या वनचेतना केंद्रात साधारण दुपारी एकच्या सुमारास जुनी रोपवाटिकेच्या नऊ एकर क्षेत्राला मोठ्या प्रमाणात आग लागली. आगीने उग्र रूप धारण केलं होतं. अग्निशामक दल येईपर्यंत सुशीला उर्फ माया आल्हाट, त्यांची सून गीता आल्हाट या दोघींनी जीव धोक्यात घालून आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. या धाडसाला राष्ट्रीय लोकराज्य न्यूजकडून सलाम. राहुरी फॅक्टरीतील सामाजिक कार्यकर्ते पत्रकार जालिंदर आल्हाट हे वन विभागाजवळील शाळेत कामानिमित्त जात असताना आग लागल्याचे दिसले. त्यांनी तातडीने अग्निशामक विभागात संपर्क करून पाचारण केलं. देवळाली प्रवरा नगर परिषदेचे अग्निशामक बंब व कर्मचारी आग विझवण्यासाठी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. तोपर्यंत वनक्षेत्रात मोठ्या प्रमाणात आग लागली होती. वन विभागाच्या वनचेतना केंद्राजवळ राहत असलेल्या सुशीला उर्फ माया आल्हाट, त्यांची सून गीता आल्हाट यांनी शेजारील शाळेला आगीची झळ बसू नये म्हणून आग विझवण्यासाठी स्वतःच पुढाकार घेतला. झाडाच्या ओल्या पाल्याने आग विझवण्यासाठी प्रयत्न केला. आग विझवताना या दोघींनी जीवाची पर्वा नाही केली. या दोघींनी शाळेच्या बाजूकडील आग विझवली. अग्निशामक बंबाच्या सहाय्याने पाण्याचा फवारा मारून आग आटोक्यात आणण्यात आली. अग्निशामक विभागाचे भारत साळुंके, पिंटू सूर्यवंशी, गोपाल भोर, सुनील खाटीक, सखाहरी सरोदे आदींनी आग आटोक्यात आणली. वनरक्षक प्रदीप कोहकडे यांना संपर्क करून वनचेतना केंद्रात आग लागल्याची माहिती दिली. वन विभागाचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. सोमनाथ आहेर तसेच श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे शिक्षकांनी आग विझवण्यासाठी मदत केली.
जे दुपारी बारा एकच्या दरम्यान राहुरी वन परिक्षेत्र हद्दीतील असलेले दोनशे सोळा फॉरेस्ट नंबर क्षेत्राची पाहणी करीत असता राहुरी फॅक्टरीवरून स्थानिक रहिवाशाचा कॉल आला का वनचेतना केंद्राला आग लागली. त्यानंतर मी तिथून लगेच येऊन रहिवाशांच्या मदतीने व फायर ब्रिगेडच्या मदतीने आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला. एक तासानंतर आग आटोक्यात आली आणि त्याबद्दल मी जनतेचे बी आभार मानतो आणि राष्ट्रीय संपत्ती जपण्यासाठी जे ज्या ज्यांनी सहकार्य केले त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो. यापुढे असेच सहकार्याची अपेक्षा आहे.
मी अ, आरोग्य डिपार्टमेंटमध्ये काम करतो आणि माझ्या कार्यालयाच्या कामानिमित्त मी राहुरीकडून फॅक्टरीच्या दिशेने चाललो होतो. फॅक्टरीच्या दिशेने जात असताना मला या ठिकाणी थोडेसे धुराचे लोळ दिसले. अ, मग मी त्या गोष्टीचा वेध घेत ह्या दिशेने आलो, तर या दिशेने अग्निशामक दलाचं आणि काही जे ब अ, नागरिक आहेत ते आग विझवण्याचा प्रयत्न करत होते आणि मग मी बी अ, विचार केला की माझ्याकडनं बी काहीतरी अ, एक समाजकार्य देशाचं हितासाठी काही गोष्टी घडल्या पाहिजे. मी त्या हिशोबाने एक साईडच्या बाजूला जाऊन मी मातीने आग विझवण्याचा प्रयत्न केला. मातीनंतर मग या पद्धतीने आग विझवण्याचा प्रयत्न केला आणि अशा पद्धतीने मी या ठिकाणी अ, आग विझवण्याच्या प्रयत्नामध्ये सामील झालो.
प्रतिनिधी रोहित कवळीसह प्रवीण गायकवाड.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.